हातकणंगले तालुका विधी सेवा समिती आणि दि इचलकरंजी बार असोसिएशन यांच्या वतीनं हातकणंगले पंचायत समिती कार्यालयात विधी सेवा शिबिर संपन्न झालंय. जिल्हा आणि सत्र न्यायाधीश मंदार नेर्लेकर यांनी उपस्थित महिलांना कायद्यांबाबत मार्गदर्शन केलं. हातकणंगले इथल्या पंचायत समिती कार्यालयात हातकणंगले तालुका विधी सेवा समिती आणि इचलकरंजी बार असोसिएशनच्या वतीनं विधी सेवा शिबिर घेण्यात आलं. यावेळी जिल्हा आणि सत्र न्यायाधीश मंदार नेर्लेकर यांनी गर्भधारणापूर्व आणि प्रसूतीपूर्व निदान तंत्र, लिंग निवड प्रतिबंध कायदा आणि बालविवाह प्रतिबंधक कायदा या संदर्भात मार्गदर्शन केलंय. या शिबिरामध्ये ॲडव्होकेट गौरी पाटील, ॲडव्होकेट दीपाली हणबर यांनीही मार्गदर्शन केलं. यावेळी गटविकास अधिकारी डॉक्टर एस ए मोकाशी, बालविकास प्रकल्प अधिकारी सुप्रिया पोवार, सामाजिक कार्यकर्त्या गीता हसूरकर यांची प्रमुख उपस्थिती होती. तसंच या शिबिराला दि इचलकरंजी बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट राजगोपाल तोष्णीवाल, उपाध्यक्ष ॲडव्होकेट राजाराम सुतार, सेक्रेटरी ॲडव्होकेट अभिजित माने, सहसचिव ॲडव्होकेट आदित्य मुदगल, खजिनदार ॲडव्होकेट विजय शिंगारे, ज्ञानेश्वर मिरजकर, अभिजित माने, अंगणवाडी सेविका, आशा सेविका, इचलकरंजी बार असोसिएशनचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते.